नमस्कार, मी Niharika news Marathi twenty four by सेवनमध्ये आपलं स्वागत करते आणि तुम्ही जो कार्यक्रम बघत आहे तो आहे मंदिरांचा इतिहास. आणि आज ज्या मंदिराबद्दल माहिती देणार आहे ते मंदिर म्हणजे कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र Kunkeshwar. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्ष्य मामृतात्. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, पार्वतीवर गणेशपिता देवादिदेव महादेव. सिंधुदुर्गात निसर्गाच्या कुशीत वसलेले तीर्थक्षेत्र श्री Kunkeshwar मंदिराचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र Kunkeshwar कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच Kunkeshwar. देवावरून गावाचे नाव सुद्धा Kunkeshwar असे प्रचलित झाले असून सुमारे अकराशेव्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. Kunkeshwar मंदिरा इतके प्राचीन भव्य देवालय कोकणात इतरत्र कुठेच नाही. पुणे, मुंबई, कोल्हापूर या शहरांशी देवगडहून अवघ्या अठरा किलोमीटर अंतरावर Kunkeshwar हे गाव आहे. ऐन किनाऱ्याशी असणाऱ्या उंचवट्यावर उभारलेल्या या मंदिराचा सागर तटाकडील भाग भक्कम बांधीव तटाने सुरक्षित राखला आहे. आठ ते नऊ मीटर उंचीच्या या तटावर असणाऱ्या सपाट जागेवर मंदिर आहे. मंदिराचा परिसर बावीस ते चोवीस मीटर उंचीचं मंदिर आहे. अशा या Kunkeshwar मंदिराचा इतिहास सुद्धा तितकाच प्राचीन, रोमांचकारी आणि रहस्यमय असा आहे. या मंदिरासंबंधित दोन दंतकथा सांगितल्या जातात. त्यात पहिली म्हणजे एक गरीब ब्राह्मणाची गाय दूध कमी देऊ लागली तेव्हा त्याने तिच्यावर लक्ष ठेवले. Kunkeshwar येथील शंभू महादेवाची पिंडी स्वयंभू असून पूर्वी ती कनक वृक्षांच्या घनदाट अरण्याने वेढलेली होती. ब्राह्मणाची गाय आपल्या मालकाला दूध न देता एका विवक्षित जागी जाऊन त्या गाय पाना सोडत असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याने त्या गायीला बेदम जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न केला, पण गाय निसटून पळाली व त्या प्रहाराच्या पाषाणात आघात झाला आणि त्यातून भळाभळा रक्त येऊ लागले. हे पाहून आश्चर्याने भयचकित झालेल्या ब्राह्मणाची ती पाषाणावर श्रद्धा बसली. हे स्वयंभू शिवलिंग असल्याची खात्री झाली. त्यानंतर तो ब्राह्मण त्या पाषाणातून शरण गेला व तेव्हापासून तो नित्यनियमाने त्या पाषाणाची पूजा अर्चा व दिवाबत्ती करू लागला. आजही त्या शिवलिंगावर घावाची खूण दाखवली जाते. आणि दुसरी म्हणजे एक इराणी व्यापारी समुद्रातील वादळात सापडला. आगतिक बनलेला व्यापारी परमेश्वराची करुणा भाकू लागला. तेवढ्यात त्याला पूर्वेकडे शांतता तेवणाऱ्या दिव्याचा प्रकाश दिसला. दिलासा देणाऱ्या त्या नंदादीपाला तो शरण गेला आणि या ठिकाणी मी खूप पैसा खर्चून जीर्णोद्धार करीन असं त्याने मनोमन ठरवलं.
किनाऱ्यावर सुरक्षित उतरल्यावर तो धावत तिथे गेला. हिंदूंचं एक छोटं मंदिर होतं. या शिवालयाचा त्याने जीर्णोद्धार केला. तीन वर्ष आणि द्रव्य खर्चून त्याने हे काम पूर्ण केलं. देवाच्याच पायाशी जागा मिळावी म्हणून त्याने शिखरावर चढून खाली उडी मारली व प्राणत्याग केला. त्याचं स्मारक कुणकेश्वराच्या उत्तरेस आहे. एकोणीसशे साठच्या सुमारास शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी Kunkeshwar मंदिरास भेट दिली होती. त्यावेळी बाबासाहेबांनी मंदिर परिसराची चिकित्सक दृष्टीने पाहणी केली आणि थडगे म्हणून दाखवली जाणारी इमारत ही हिंदू मंदिराची असून आतील थडगे समजला जाणारा मातीचा ढिगारा बनावट असल्याचे सादर पुराव्यानिशी दाखवून दिले. अशा प्रकारे बाबासाहेब पुरंदरे यांनी Kunkeshwar मंदिराच्या इतिहासातील सत्य परिस्थिती सर्वांसमोर आणली. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम वेळोवेळी हिंदू राजांच्या काळात झालेले आहे, पण जुन्या कागदपत्रांच्या साहाय्याने निश्चित होणाऱ्या मंदिराचा जीर्णोद्धार हा शिवकाळातील आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात सुलतानी आक्रमकांचा उपद्रव पोचलेल्या असंख्य मंदिरांचा जीर्णोद्धार झालेला असून सुलतानी आक्रमणाने पिचलेल्या भारतात शिवरायांच्या पराक्रमाचे पुन्हा एक परिवर्तनाची लाट आली आणि मग त्या आपल्या परमप्रिय देवतांची पुनर्स्थापना करण्याची ओढ या मातीतील माणसाला होऊ लागली. Kunkeshwar मंदिराचा झालेला जीर्णोद्धारही याच काळातील असून हा काळ शिवराज्याभिषेकानंतरचा, आजपासून जवळजवळ तीनशे वर्षापूर्वींचा. शिवाजी महाराज हे प्रत्यक्ष Kunkeshwar मंदिरात येऊन गेल्याचे सांगितले जाते. Kunkeshwar मंदिर हे काहीसे एका बाजूला असल्यामुळे व अतिशय दुर्गम असणाऱ्या भूप्रदेशामुळे सुलतानी आक्रमकांच्या आसुरी तांडवापासून काहीसे सुरक्षित राहिले. तरी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर व औरंगजेब दक्षिणेत उतरल्यानंतर या मंदिराला उपसर्ग पोहोचला होता असे इतिहास सांगतो. त्याकाळी छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळांपैकी एक असणाऱ्या नारो निळकंठ अमात्य यांच्या अधिपत्याखाली हा विजयदुर्गापासूनचा सागरी प्रदेश होता. नारो निळकंठांची कुणकेश्वरावर अपार श्रद्धा होती. औरंगजेबाचा पुत्र शहा आलम हा घाट उतरून या तळकोकणात आल्यामुळे आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी Kunkeshwar मंदिर हे एक डोळ्यात भरणारे मोठे तीर्थक्षेत्र होते. त्यामुळे Kunkeshwar मंदिराला शहा आलम त्रास देईल अशी भीती नारो निळकंठांना वाटू लागली. त्यावेळी नारो पंडित आणि Kunkeshwar परिसरातील ग्रामस्थांना विश्वासात घेऊन मंदिराच्या संरक्षणासाठी नक्कीच काहीतरी योजना केली असणार. त्यांनी जी उपाययोजना केली तीच ही अरबी व्यापाऱ्यांची दंतकथा होय. श्री कुणकेश्वराच्या गाभाऱ्याचे शिखर बरेच उंच असून ते बदामी आकाराचे बांधलेले आहे. कोकणात मिळणाऱ्या जांभ्या दगडाचा उपयोग बांधणीसाठी केला असून बळकटीच्या ठिकाणी काळेभोर दगड घातले आहेत.
देवस्थानाचे क्षेत्रफळ सुमारे पाऊण एकर असून देवालयाचे चार प्रमुख वेगवेगळे विभाग आहेत. त्यात एक म्हणजे गाभारा, दुसरं मुंगसाळ, तिसरं विश्रांती स्थळ आणि चौथं सभामंडप. Kunkeshwar गावचे प्राचीनत्व दाखवणारी कुणकेश्वराशिवाय आणखी पाच देवळे आहेत. तटाबाहेरच्या उत्तरेच्या बाजूस छोटा व टुमदार असा जुन्या बांधणीचा तलाव आहे. श्री क्षेत्र Kunkeshwar मंदिराकडे येणारे दोन रस्ते, एक कणकवलीकडून येणारा तर दुसरा देवगडकडून येणारा, गावातील शाळेसमोर एकत्र येतात. येथे महापुरुषांचे स्थान आहे. श्रीदेव मंडलिकाच्या थोडे पुढे डावीकडे श्रीदेव नारायणाचंही मंदिर आहे. नारायणाची ही मूर्ती अतिशय दुर्मिळ प्रकारातील असून या मूर्तीच्या प्रभावळीत दशावतार कोरलेले आहेत. नारायणाचे हे पाषाण खूपच मागे कललेले आहेत. त्याला योग्य स्थितीत आणण्यास तेथील दैवी शक्तीच्या स्पंदनात वाढ होईल. नारायण मंदिराच्या थोडे पुढे अलीकडच्या काळात बांधलेले श्री गणपती मंदिर आहे. या मंदिराच्या समोर पुढे एक उंच लाकडी खांब उभा केलेला आहे. त्याला ढालकाठी म्हणतात. त्यामुळे वाऱ्याची दिशा कळते. याच्या थोडे पुढे गेल्यावर मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला एक मोठे तुळशी वृंदावन आहे. हेच ते नारो निळकंठांचे समाधीस्थान. इथेच नारो निळकंठ यांनी मंदिराच्या कळसावरून उडी मारली होती. तिथून पुढे गेल्यावर समुद्रात उतरण्यासाठी पायवाट आहे. Kunkeshwar मंदिराच्या मागील दगडी कट्ट्याच्या बाहेर एक छोटी घुमटी असून या घुमटीत कोणतीच मूर्ती अथवा दगड पूजेला ठेवलेला नाही, मात्र त्यात नेहमी फुले वाहून पूजा केली जाते. या घुमटीच्या मागे सर्वात उंच ठिकाणी अजून एक पडका चौथरा आहे. आजच्या क्षणी तो गवताने पूर्णपणे झाकला गेलेला असून त्याचे अस्तित्व अनेकांना माहीत नाही. भैरव मंदिराच्या डाव्या कोपऱ्यात गोड्या पाण्याची पुरातन विहीर आहे. जोगेश्वरी मंदिराच्या डाव्या बाजूला एका जुन्या घराच्या जागेवर एक सुसज्ज दोन मजली भक्तिनिवास बांधण्यात आला आहे. या भक्तनिवासाच्या समोरच नूतनीकरण केलेला पाण्याचा तलाव आहे. भक्तनिवास आणि तलाव यांच्या मधोमध डाव्या बाजूला मंदिरातील दिवंगत नारायण गोविंद गुरव यांची समाधी आहे. Kunkeshwar मंदिराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दोन पाषाण आहेत. त्यांना चंड आणि मुंड असं संबोधले जाते. यापूर्वी प्रसिद्ध झालेल्या माहितीतही त्याचा असा उल्लेख आहे. ज्या पद्धतीने त्यांचा उल्लेख केला जातो त्या अर्थी ते द्वारपाल असायला हवेत. तसे असते तर दोघांची बैठक समांतर असायला हवी. तसेच दोघांचे आकार आणि बैठकीची उंची यात समानता हवी आणि दोन्ही ठिकाणी एकच विधी व्हायला हवेत. तसेच ते होत नाहीत. उजवीकडील नारायण मंदिराच्या समोरील जो पाषाण आहे त्याला चंड असे संबोधले जाते. अशाच नवनवीन मंदिरांच्या इतिहासासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.